आता वांग्याची भाजी म्हटलं की माणूस दोन घास जास्तच खातं. तर तेलामध्ये जिरी, मोहरी, हिंग, ठेचलेला लसूण, भरपूर बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालायची, म्हणजे छान टेस्ट येते. घरगुती काळा मसाला आणि लाल मिरची पावडर जी असते कुठल्याही ब्रँडची वापरा, तर ती घालायची. गरम मसाला पाहिजे असेल तर घाला, नसेल घालायचा तर घालू नका. हे छान परतून घ्यायचं. बारीक चिरून घेतलेली जी वांगी आहेत ती टाकलीत. आता तासभर इथे तूर डाळ भिजवून घेतलेली ती टाकायची, मीठ टाकायचं, दोन तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. चांगलं हे तेलावर परतून घ्यायचं आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. पुन्हा रश्श्यासाठी पाणी टाकायचं. जेवढं तुम्हाला रस्सा ठेवायचा आहे तेवढं पाणी वाढवू शकता. जर सुकी भाजी करायची असेल तर पाणी कमी टाका. दहा पंधरा मिनटं वांगी छान शिजू द्या. अशी मस्त वांग्याची भाजी तुम्ही पण करा आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा.